आमच्या शिवसेनेच्या जवळपास सर्व जागा जाहीर झालेल्या आहेत परंतु अद्याप देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जागा जाहीर व्हायच्या बाकी आहेत मला याची माहिती नाही जयंत पाटलांना मुंबईला जर तुम्ही विचारलं तुमच्या टीमला तर ते उत्तर देऊ शकतील कारण कमी प्रचारात डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांची वारंवार बैठका झाल्या परंतु त्यांनी फक्त आम्हाला अधिकच्या जागे हवात अधिकच्या जागे हवात बैठकीला आले सगळ्या गोष्टी झाल्या परंतु त्यामध्ये साध्य काही झालेलं नाही आणि आज ते महाविकास आघाडीमध्ये मला याची काहीच माहिती नाही आहे मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त जर माननीय जयंत पाटलांना आपण मुंबईमध्ये जर कॉन्टॅक्ट केलं तर ह्याची स्पष्टता जास्ती काळ काढ कमी इथे बारामतीत आहे आता आणि मी आता पुरंदरला निघाले अमोल किर्तीकरांना मुंबईतून तिकीट जाहीर केलंय पण संजय निरुपांनी नि, निरुपा निरुपा नाराजी व्यक्त केलेली आहे तसं बघता आमच्या पुढे आठ दिवसात लोकशाही आहे काहीतरी मार्ग निघेल काँग्रेसने शिवसेनेनं तिकीट जाहीर केलं सांगलीमध्ये त्यावरती काँग्रेसने नाराजी दिल्लीकडे देखील होत आहेत बेबनाव आहे याच्यामध्ये वाटत बोला इलेक्शन आहे अनाऊन्समेंट आणि याच्यामध्ये सगळ्याच आघाड्यांमध्ये कश्मीर टू कन्याकुमारी या गोष्टी होत आहेत सगळीकडेच असं होतं त्याच्यात काही नवीन पण नाही असं नाही की एकाच बाजूला आहे तर दुसऱ्या नाही सगळ्या बाजूला सगळीकडे इच्छुक असतात आणि चांगली इच्छुक प्रत्येक पक्षात असतात कारण का या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही नाराजी दूर होईल असं वाटते नाराजी एवढा मोठा राज्य आहे त्या राज्यामध्ये एखाद दुसरी नाराजी होणं हे काही वेळ ही लोकशाही आमचं किती चांगलं आहे बघा लोकशाही पद्धतीने आम्ही सगळं करतो आमच्याकडे दमदाटी नसते काल सुनेत्रा वहिनी बोरच्या दौऱ्यावर होत्या आणि त्या दौऱ्यावर असताना त्या अशा म्हणल्या की जवळपास ऐंशी टक्के आमदार अजितदादांच्या बरोबर आहेत कसं काय म्हणतात की आम्ही पक्षाने चिन्ह चोरलं मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात पाहिलेलं नाही त्याच्यामुळे जोपर्यंत मी स्वतः ऐकत नाही आणि मी स्वतः वाचत नाही मी ना कशी कॉमेंट करतात वंचित अनेक ठिकाणी दोन हजार एकोणीस ला महाविकास आघाडी किंवा जो आहे तो दिला होता कि वंचित न तुमच्या सोबत न आल्यामुळे याही काळात तुम्हाला फटका बसू शकतो मला असं वाटतं हे सगळ्या या सगळ्या गोष्टीचा विचार चर्चा आमचे सगळेच वरिष्ठ सातत्याने करत असतात आणि त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की माननीय राऊत साहेब माननीय जयंत पाटील साहेब आणि माननीय थोरात साहेब या सगळ्यांनी या जे चर्चेमध्ये स्वतः आहेत त्यांना याचं सस्पष्ट चित्र हे जास्तीक योग्य पद्धतीने सांगा माड्याच्या जागेवर धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये यायची चर्चा सुरू झालेली आहे काय उत्तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या मुंबईच्या युनिटला सांगा माननीय जयंत पाटील संजय राऊत आणि बाळासाहेब थोरात यांना विचारायला तुमच्या युनिटला नक्की ते वेळ देतील कार्याध्यक्ष आहात तुम्ही कारण का या मी कार्याध्यक्ष देशाची आहे त्याच्यामुळे मी फक्त महाराष्ट्र बघत नाही महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय जयंत पाटील आहेत आणि कार्य अध्यक्ष आणि देशाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय पवारसाहेबांनी ती सगळी जबाबदारी ही माननीय जयंत पाटलांना ह्या राज्याची दिली आहे आम्ही बाकीची राज्य बाकीचे अलायन्सेस दिल्लीमध्ये काँग्रेसशी बोलणं आम आदमींचं बोलणं एवढं मोठं अरविंद केजरीवालांचा क्रायसिस आत्ता चाललेला आहे कनीमोळींची केस उघडली आहे इतक्या गोष्टी होत आहेत त्यामुळे ते सगळं मी बघते देशपातळीवर आणि महाराष्ट्र राज्याचं सगळं जयंतराव बघते देश पातळीवरती ज्या राज्यातल्या गुण काँग्रेसच्या ज्या नाराजी आहेत ते तुमच्यापर्यंत तरी आलेच असतील काँग्रेसकडे आहे पण तुम्ही घटक तुम पक्ष म्हणून आजचा ता तास आम्ही मित्रपक्ष आहोत आणि एकामेकाचं मित्र पक्षाचं काम काय असतं एकामेकाचं सुख दुःखात आता दिल्लीमध्ये किती चांगलं काँग्रेस आणि आम आदमीचं अरेंजमेंट झालेली आहे अतिशय चांगल्या पद्धतीने तिथे सीट वाटप झालेलं आहे त्यामुळे अशी अनेक राज्यांमध्ये अतिशय चांगल्या पण ह्याच बरोबर माझ्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान काय तर बारामती लोकसभा मतदार संघात पडलेला तीव्र पाण्याची कमतरता आज बारामती लोकसभा मतदारसंघात आणि राज्यात आणि अनेक बागा जिल्ह्यांमध्ये प्रचंड दुष्काळाची परिस्थिती आहे मला रोज फोन येतात की इथे पा पाठवा आमच्या गावात पाणी नाही त्यामुळे दुष्काळ हीची परिस्थिती हे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारनी अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे इलेक्शन येतील आणि जातील पण दुष्काळ हा इलेक्शनपेक्षा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि अतिशय संवेदनशील पद्धतीने हाताळायचा विषय आहे काल शिवाजीराव आनंदराव पाटील यांनी अजितदादांच्या गटात प्रवेश केलेला आहे त्या सभेमध्ये अजितदादांनी अमोल कोल्हेवर टीका केलेली मी मला वाटतं अमोलदादाही बोलले तुमच्या चॅनलवर दोन्ही पाहिलेले आहेत त्याच्यामुळे त्या दोघांनी काय जे बोलायचं आहे ते, ते बोललेले आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर अजून भाष्य करण्याची गरज मला वाटत नाही ओके okay.